बुलेटिनच्या सुरुवातीला पुणे स्वारगेट बलात्कार प्रकरणी एक मोठी अपडेट हाती येते. आरोपीची माहिती देणाऱ्याला एक लाखाचं बक्षीस देण्यात येणार आहे. पोलिसांची तेरा पथकं आरोपीच्या शोधात सध्या रवाना करण्यात आली आहेत. रेल्वे स्टेशन, बस स्थानकावर आरोपीचा शोध घेण्यात येतोय. तेरा पथकांकडून आरोपी गाडे याचा शोध घेतला जातोय. तर पुण्यामधील आणि जिल्ह्यामधील विविध ठिकाणी त्याचा शोध सध्या घेतला जातोय. त्याच्या कुटुंबियातील अनेकांची काल चौकशी करण्यात आलेली आहे. एक लाख रुपयांचं बक्षीस जाहीर करण्यात आलेलं आहे. आरटीओ अधिकाऱ्यांनी सुद्धा काल भेट घेतलेली आहे आणि बस डेपो आगार व्यवस्थापन यांची सुद्धा चौकशी होण्याची शक्यता आहे.
ॲक्च्युली ह्याच्यामध्ये आम्ही टीमची संख्या वाढवलेली आहे. सध्या तेरा टीम आहेत आणि कंटिन्युअसली त्याची शोध मोहीम चालू आहे. त्याच्या गावाच्या आजूबाजूच्या ठिकाणीही काही बस स्टँड, रेल्वे स्टेशन्स वगैरे अशा ठिकाणीही आपण C C T V footage वगैरे कनेक्ट करत आहोत. त्याचबरोबर तांत्रिक विश्लेषणावरून त्याच्या कॉन्टॅक्ट्समधले जे लोक आहेत त्यांच्याकडेही इंटरोगेट करत आहोत. त्याच्या फॅमिलीच्या लोकांनाही आपण चौकशीसाठी हे घेतलेलं आहे, ताब्यात घेतलेलं आहे. एकूणच परवा हा इन्सिडेंट घडल्यापासून या आरोपीची ओळख पटवल्यानंतर कंटिन्युअसली हा फॉलोअप सगळे अधिकारी आणि कर्मचारी फील्डवरती करत आहेत. त्याचबरोबर आता माननीय आयुक्त सरांनी एक लाखाचं बक्षीसही जाहीर केलेलं आहे या केसमध्ये. जो कोणी, कारण तो जर आजूबाजूला त्याच्या गावाच्या वगैरे फिरत असेल तर त्याला पकडून देण्याच्या दृष्टिकोनातून एक लाखाचं बक्षीसही या केसमध्ये जाहीर केलेलं आहे.
आणि या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आपल्यासोबत रेवती हिंगवे आहेत. रेवती, आरोपीची माहिती देणाऱ्याला आता एक लाखांचं बक्षीस जाहीर करण्यात आलेलं आहे. एकंदरीत पोलिसांचा तपास कुठवर आलेला आहे? चौकशीमधनं कुटुंबियांची चौकशी झाली आहे, त्याच्यातनं नेमके काय तपशील समोर येत आहेत?
नक्कीच ऋतुजा, आपल्याला जसं माहिती आहे की परवा म्हणजेच मंगळवारी सकाळी साडेपाचच्या सुमारास स्वारगेट बस स्थानकावरती अत्यंत एक धक्कादायक घटना घडलेली आहे की जिकडे एका सव्वीस वर्षीय मुलीवरती बलात्कार करण्यात आलेला आहे एका अज्ञात व्यक्तीकडनं. जसं तुम्ही बघू शकता की आत्ता मी ज्या ठिकाणी आहे त्याच ठिकाणी एक शिवशाही बस लागलेली होती आणि माझ्या या बाजूला अगदी हाकेच्या अंतरावरती पोलीस स्टेशन आहे, स्वारगेट पोलीस स्टेशन, आणि माझ्या या बाजूला सुरक्षा रक्षक केंद्र आहे. तरी पण इकडे त्या सव्वीस वर्षीय मुलीवरती सकाळच्या साडेपाच वाजता ही हा सगळा प्रकार घडला आणि त्यानंतर पुणे पोलिसांकडनं तब्बल तेरा पथकं ही रवाना करण्यात आलेली आहे. त्यामध्ये पुणे पोलीस आणि पुणे गुन्हे शाखा असं सगळ्या समवेत ते ते जे पथकं आहेत ते सध्या त्या आरोपीला पकडण्यासाठी रवाना करण्यात आलेले आहेत. त्यासोबतच डॉग स्क्वॉड देखील यामध्ये समाविष्ट आहेत. त्यासोबत अशी देखील अधिक माहिती समोर येत आहे ऋतुजा की जो आरोपी आहे दत्तात्रय गाडे, जो एक सराईत गुन्हेगार देखील आहे, त्याच्या त्याची शोध मोहीम तर चालूच आहे चालूच आहे पण काल सुद्धा त्याच्या भावाला पुणे पोलिसांकडनं ताब्यात घेण्यात आलेलं होतं चौकशीच्या कारणासाठी आणि त्यानंतर काल काल त्याच्या कुटुंबियांची चौकशी देखील करण्यात आलेली आहे. खरं तर गोपनीय माहितीनुसार असं देखील कळ माहिती खरं तर समोर येत आहे की त्यांना या म्हणजे त्याच्या कुटुंबियांना, दत्तात्रय गाडेच्या कुटुंबियांना या सगळ्याबद्दल काहीच माहिती नाहीये. तेच स्वतः या सगळ्या गोष्टींना, त्याच्या या वागण्याला त्रासाळलेले आहेत. खरं तर आतापर्यंत हीच माहिती समोर आलेली आहे. आता इथून पुढे काय तपासात निष्पन्न होतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे ऋतुजा. त्यासोबतच मला अजून एक प्रश्न असा पडतो की जसं म्हणलं की माझ्या या बाजूला अगदीच शंभर ते दोनशे मीटरच्या अंतरावरती स्वारगेट पोलीस ठाणे आहे, तिकडे सुद्धा दत्तात्रय गाडेच्या विरोधात एका मोबाईल चोरीच्या गुन्ह्यामध्ये त्याच्या विरोधात गुन्हा दाखल केलेला आहे. तरी सुद्धा तो साडेपाच वाजता इकडे येतो, त्या मुलीला विश्वासात घेतो आणि सांगतो की ही तुझी ती बस नाहीये, दुसरी बस आहे. तर यावेळेस त्याला आयडेंटिफाय करण्यामध्ये कुठेतरी यंत्रणा चुकलेली आहे का किंवा कमी पडलेली आहे का, असा प्रश्न निर्माण होतो. कारण आत्ता एका सव्वीस वर्षीय मुलीवरती तब्बल त्याच माणसाकडनं दोनदा बलात्कार झालेला आहे असं त्या वैद्यकीय अहवालातनं देखील समोर आलेलं आहे. आता खरं तर पोलीस प्रशासन प्रशासनाने तेरा पथकं रवाना केलेली आहे आणि त्यासोबतच आरोपीवरती एक लाखाचं बक्षीस देखील जाहीर जाहीर करण्यात करण्यात आलेलं आहे. खरं तर आता हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे ऋतुजा की पोलीस प्रशासन आरोपीला कधी पकडण्यात यशस्वी ठरेल, कारण आता अठ्ठेचाळीस तास उलटून गेलेले आहेत.
निश्चित निश्चित आणि अवधी हा लोटलेला आहे आणि अनेक सवाल या निमित्तानं उपस्थित होत आहेत. मात्र आता आरोपीला तात्काळ अटक व्हावी यासाठी सुद्धा मागणी जोर धरू लागलेली आहे. कधीपर्यंत अटक होते हे पाहणं महत्त्वाचं असेल. धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.